मित्रांनो, आम्ही दहा पंधरा दिवस राहिलो मुंबईला, मस्त मुलांसोबत मजा वगैरे केली. आता आम्ही आलो, काय करणार, यायला तर पाहिजे ना, गाव पण पाहिजे ना आपल्याला. मग आम्ही इथे आलोय आणि सर्व झाडं वगैरे चेक केली आम्ही, बाबा फुलझाडं व्यवस्थित आहेत का, आणि भाजी आम्ही पेरून गेलेलो, भाजी आली का, कुठल्या वेलीवरती काय फल धरलंय का भाजीचं. तर तसं काय अजून काय धरलेलं नाही, कारण का आताच वेली लावल्या होत्या, त्या थोड्या थोड्याच मोठ्या झाल्या आहेत. पण तेंडलीची वेल माझी पूर्वीपासूनच आहे, म्हणजे दोन तीन वर्षापासून आहे, ती काय वेल मरत नाही. मग ती अशी झाडावर सोडलेली आहे वेल, आणि त्या झा तेंडलीच्या वेलीवरती ना एवढी तेंडली लागली आहे. मला कमेंट आलं होतं की पावसाळ्यात तेंडली लागत नाही. मग मी तुम्हाला हे सांगते की पावसाळ्यात सुद्धा तेंडली लागतात आणि ती पिकून आहे ना, आता आम्ही इथे नाही ना दहा बारा दिवस, तर पिकून सर्व तेंडली खाली पडले, ती पण तुम्हाला मी दाखवते. या हे बघा, खारुताईने चिक्कू खाऊन टाकले. हा बघा, हा लिंबू आहे आणि हे तेंडली बघा आहे ना, वरून आणखीन पण दाखवते तुम्हाला. हे बघा, हे तर मला वाटते हाय कच्चं भाजीसारखं आहे. आणखीन दाखवते तुम्हाला, थांबा. हे पण हिरवच आहे बघा, असं सगळं ना खाली पडले. आणि आता झाडावरती किती सारी तेंडली आहेत ती आम्ही तुम्हाला काढून दाखवतो, कारण का झाड खूप उंच आहे आणि ती तेंडली तुम्हाला दिसणार नाही. आता मी ह्यांना सांगते की झाडावर चढून जेवढी जमतील तेवढी तेंडली काढा. दाखवते तुम्हाला काढल्यावर किती तेंडली आहेत धरले झाडावरती ती. हे बघा, आता हे ना असं म्हणजे टेबल घेऊन चढतात आहे. झाड पण बुलबुलीत झालंय ना, कारण का तेंडलीची वेल आहे ना, असं कुठल्या तरी झाडावरच सोडायची असते. सांभाळून सांभाळून जमेल तेवढंच काढा, बाकीची झाली लाल तर पडलीत खाली तरी चालेल, होय की नाही मित्रांनो? जेवढ्या हाताला आपल्या येतील तेवढीच काढा. आम्ही इथे नाही ना भरपूर भाजीपाला असं म्हणजे नाश झालं. पालाभाजी पण माझी भरपूर सारी ना मोठी होऊन तिच्यावरती बी आलं, काय हरकत नाही. आता वरचं बी खुटून टाकायचं म्हणजे तिला नवीन ढेऱ्या फुटतील, होय की नाही? हे बघा आहे ना, वेलीला कशी रांगेत लागलेत, पाच सहा लागलेत. हे बघा काढतात आहेत. चिकूच्या झाडावरती सोडलेली आहे ना आम्ही वेल, उंच आहे झाड. टाका खाली टाका. हे बघा है ना, कुठे कुठे तर गेली आहेत आता उडून ते. हे बघा, आता सगळी टाकली खाली ना का मग मी गोला करते. हे आहेत म्हणून साठी किती पण झाडा उंच झाडावरती वेल जरी चढली तरी हे काढतात. आता दुसरं कोणाला बोलवायची काय बाबा, आपल्याला ऐपत नाही, म्हणजे कोण येतच नाही. आता लावणीची वेल आहे ना, कोणी येत नाही. पैसे देऊन बोलवतो आम्ही तरी पण कोणाला वेल नसतो. नाही हो, आमची भाताची शेतीची कामं चालू आहेत असं. खाली टाका हो. हे बघा किती वेली आल्या त्या बारीक बारीक आहे बघा. आम्ही नाही ना इथे, मग आता ह्यांना झाडावर चढवायला नाही मिळालं. आता आम्ही आलोय ना, आता ह्यांना ना झाडावर चढवणार. हे बघा आम्ही काय करतो माहिती आहे का, अशा छोट्या छोट्या वेली आल्या ना ह्या अशा की लगेच आम्ही ना असं त्याला झाडांवरती असं चढवतो, म्हणजे त्या खराब नाही होत. यांचा आहे ना, यांचा जन्मच इथे कोकणात झाला आहे. हे आहे ना, तुम्ही कोणतंही झाड सांगा, कोणत्या पण झाडावर चढतात हे. किती जण येतात सुद्धा बोलवायला, अरे मला आमच्याकडे ये ना जरा, आमचं हे झाडाच्या फांद्या मारून दे किंवा हे आंबे काढून दे किंवा हे फणस काढून दे, असं येतात बोलवायला. आणि हे ना कोणाकडून पैसे पण घेत नाही आणि देतात असंच काढून. होय की नाही? वाडीतल्या वाडीत राहून आपण असं काय करायचं, माणूस की जरा तरी राखली पाहिजे ना. मग हे बघा किती सारे आहे ना, हे एकाच फांदीवरती वेल गेले ना त्याचे आहेत हे एवढे बघा. अजून आमच्या पुढच्या दरवाजाच्या तिकडे पण आहे वेल, तिकडची पण आम्ही आता काढणार सर्व. हे बघा त्यांची तर मजाच आहे ना, मजा वाटते काढायला. खाली टाका. हे चिक्कूचं झाड आहे ना आमच्या घराच्या पाठच्या परसवामध्ये आहे. आता हे उतरतात आहेत, त्यांच्या हाताला जेवढे लागत होती तेंडली सर्व काढला नाही. आता तुम्हाला मी दाखवते. हे बघा खाली बघा है ना, किती काढून टाकला नाही, किती पेर बघा. आता जो माझा पुढचं अंगण आहे तर ते पण एक प्राजक्तावरती वेल सोडलेली आहे, तिकडची पण तुम्हाला मी काढून दाखवते. यांनी सर्व वरून टेंडली टाकली, मी अगोदर थोडी थोडी जमा केली, आता सर्व भरते परडीमध्ये. हे बघा किती सारे बघा मिळाले. आणि खाली पडून लाल होऊन खाली पडली ती वेगळीच. हे बघा, हे बघा, आपण असं काय लक्ष नसेल ना आपलं, आपण कुठे गेलो तर मग असं होतं की नाही हो सांगा. मग काय करणार, पोरांकडे पण जायला पाहिजे ना. हे बघा एवढी परडी भरून मिळाली. अजून माझा जो पुढचा अंगण आहे तिथे सुद्धा आहे, तिथली सुद्धा काढून घेते ना, तर ती पण लाल होऊन खाली पडते. त्यापेक्षा भाजी करून खाल्लेली काय वाईट आहे, होय की नाही? चला हे बघा, हे माझं इकडे पुढचं अंगणामध्ये हे प्राजक्ताचं झाड आहे आणि त्या झाडावरती आम्ही ही वेल सोडली आहे तेंडलीची. पर्याय एवढा वाहतोय ना, भरपूर पाणी आहे पर्यामध्ये, म्हणून आवाज किती येतोय तो बघा, आहे ना. पर्या दाखवते तुम्हाला. हा बघा, हे बघा किती पर्याचा आवाज येतोय बघा, किती पाणी आहे बघा. हे बघा, पाऊस जरा पडत नाही ना म्हणून ते बघा शेतीसाठी ना मोटर लावले, दिसत असेल तुम्हाला पाईप, हे बघा आहे ना, समोर शेती करतात आहेत, म्हणजे लावणी लावतात आहेत, मग चिखल पाहिजे ना म्हणून हे बघा पाईप लावलाय पर्यामध्ये, म्हणजे शेतामध्ये पाणी गेलं की चांगलं चिखल होईल ना. तुम्हाला दिसत असेल, हे बघा ऊन आहे. मग लोकांचे तर पेरणी केलेला भात वाढलाय, मग ती दाढ काढलेली खराब होणार, मग ती लावून घेतात आहेत, पर्यातलं पाणी घेतात मोटरनी आणि शेती लावून घेतात आहेत. आता मी काय करते, इकडची सुद्धा तेंडली सांगते ना, काढा सर्व. हे बघा मोठी मोठी झालेत. ओ ती पण काढा इकडची.
हा.
ओ हे बघा यांनी वेलच काढली. काय हो वेलच तोडलात?
हा, काढायला भेटत नाहीत ना.
हा म्हणून साठी त्यांना काढायला जमत नाही तर हातात वेलच आली त्यांच्या. बरं झालं. हे बघा किती लटकतात आहेत ते वेलीला. वा काय मस्त. काढा, दुसऱ्या हाताला येत असतील तर. हे बघा, हे माझं दर्शनी अंगण आणि हे माझा दुसरा दरवाजा मी एक काढलाय बाजूला, म्हणजे आमच्या रस्त्याच्या समोरच. मग तिथे आम्ही हे सर्व लावतो. हे बघा भाजीपाला तुम्हाला तर मी दाखवते व्हिडिओमध्ये, आहे की नाही मस्त बघा. मी पंधरा दहा दिवस नव्हती, दहा पंधरा दिवस, तर बघा हो काय झालं माझ्या वेली सर्व. हे सर्व चिमण्यांनी खारुताईनी काय केलं ते बघा. आता आम्ही आलोय ना तर सर्व व्यवस्थित करतील हे, आणि मी सुद्धा करेन. हे बघा, हे बघा काय तेंडली आहेत मस्त एकदम ताजी ताजी बघा, बिना केमिकलची आहे की नाही मस्त. इथे पण वेल काढून ठेवला नाही आहे, हे बघा <laughs> त्यांचा हातच पोचत नाही. तुम्हाला सांगू का, हे बघा किती वेल झाल्यात बघा. हे बघा बघा आहे ना, हे बघा इथे, हे बघा इथे, हे बघा किती सारी वेली आहेत बघा. ही वेल आहे ना मरत नाही, फक्त ना तिला मुदाजवळ ना चुलीत तिला राख टाकायची, मस्त होते ती.
फुलं बघा एक झोऱ्याची काय मस्त झाली ती, आणि काय त्यांचा रंग दिसतोय बघा मस्त. हा हे बघा काय फुलले ती बघा. आम्ही तर ह्याला एक झोरा म्हणतो, तुम्ही या फुलाला काय म्हणता? हे कोणतं आहे? हे बघा एक झुपका आहे तो, एक एक याचा फूल आहे ना. हे बघा एक छोटं छोटं आहे ना, वेगळं वेगळं आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा असं एक एक आहे हे. आणि हे पूर्ण झुपका आहे, ह्याला आम्ही एक झोरा म्हणतो. तुम्ही या फुलाला काय म्हणता मित्रांनो? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बघू किती काढलात. हा मग ठेवा त्याच्यात. वा बघा झाली ना केवढी सारी, बघा एक किलोच्या वर झाली ही तेंडली. हे बघा आहे ना तुम्हाला समोरच रिझल्ट. पावसाळ्यामध्ये अं, तेंडली लागतात. हे बघा इकडे बघा, हे बघा आहे ना मस्त बिना केमिकलची. आम्ही दहा पंधरा दिवस इथे नव्हतो म्हणून साठी तेंडली सर्व खराब होऊन खाली पडली. आता आम्ही आलोय बघा एवढी तेंडली मिळाली आम्हाला. आता मस्त ही भाजी करायची बिना केमिकलची. कसा वाटला व्हिडिओ? तुम्हाला आवडतात ना कोकणातले व्हिडिओ? आता मी आले आहे ना, मी तुमच्यासाठी छान छान कोकणातले व्हिडिओ शेअर करते मित्रांनो. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.